राज्यातल्या सर्व धार्मिक स्थळांना आता खुलं करण्याची परवानगी देण्यात आली आहे. यावर महंत सुधीरदास महाराज यांना नेमकं काय वाटतंय त्यांच्याकडनं जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी किरण नाईक यांनी.
दिवाळीचं अनोखं गिफ्ट ते म्हणजे पाडव्यापासनं धार्मिक स्थळे जी आहेत ती उघडणार आहेत, अशी जी सूचना जी आहे मुख्यमंत्र्यांनी जी आहे ती आता काही वेळापूर्वी जी आहे ती दिलेली आहे. पाडव्यापासनं जी आहे ती राज्यभरातील जे मंदिर आहे ते उघडणार आहे. जैन मंदिरं उघडण्यात आली, मात्र दुसरी धार्मिक स्थळे उघडण्यात आली नाही, अशी जी तक्रार जी मोठ्या प्रमाणात होती की आम्हाला देखील धार्मिक स्थळं उघडण्याची परवानगी द्यावी, या संदर्भातच आज जो मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महंत सुधीरदास महाराज आहेत. महाराजजी, आपलं लोकशाही न्यूजमध्ये स्वागत. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली धार्मिक स्थळं उघडण्याबाबत, काय आपली प्रतिक्रिया असेल?
सर्वात प्रथम मी लोकशाही चॅनलच्या माध्यमातून सर्व मंडळींना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी मी अभिनंदन देखील करतो की अतिशय योग्य निर्णय हा देल भरे लेकिन दुरुस्त आणि दिवाळी सण मोठा नाही आनंदास तोटा अशा पद्धतीने साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या दिवाळीच्या पाडव्याला सर्व तमाम हिंदू धर्मियांची श्रद्धास्थानं असलेली मंदिरं ही उघडत आहेत, हे याबद्दलही आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आणि काल आम्ही हायकोर्टामध्ये या विषयावरती याचिका दाखल करणार होतो, परंतु काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंत्री महोदयांनी आम्हालाही त्या ठिकाणी फोन केले आणि महाराज की एक दोन दिवस तुम्ही थांबा आणि आम्ही एक आनंदाची बातमी तुम्हाला त्या ठिकाणी देत आहोत. त्यानुसार आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला आणि आज हा निर्णय त्या ठिकाणी आला आहे, याबद्दलही मी त्यांचे आभार या ठिकाणी निश्चित व्यक्त करतो. आणि गेली आठ महिने निश्चितच आम्हालाही जाण आहे की राष्ट्रीय आपत्ती होती आणि या आपत्तीच्या माध्यमातून जे व्यवस्थापन करायचं होतं ते केलेलं होतं, परंतु मंदिर उघडण्यास कुठेतरी विलंब लागत होता. आज आमची सर्व तयारी मंदिरामध्ये प्रवेश झाल्यानंतर व्यक्तींना चेक करणं किंवा सॅनिटायझेशन असो, अन्य काही गोष्टी असो, याची सर्व तयारी ही पूर्ण झालेली आहे. आणि गेल्या आपण जाणत आहात की नाशिकमधूनच या मंदिर उघडा या आंदोलनाला सुरुवात झाली होती आणि महाराष्ट्रातल्या सर्व संत महात्मे, सर्व आखाडे यांनी यामध्ये आपला लक्षणीय सहभाग हा नोंदवलेला होता. अशा सर्व ज्ञात अज्ञात सर्व धार्मिक कार्यकर्त्यांचं या निमित्ताने मी आ, त्यांचं अभिनंदन करतो आणि हा त्यांच्याच आंदोलनाचा विजयाचा परिपाक आहे असं मी या ठिकाणी म्हणतो.
नक्कीच आंदोलनाचा विजयाचा हा परिपाक असल्याचं जे आहे ते महाराज सुधीरदास सांगतात. मात्र मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे भाविक वर्गांमध्ये एक समाधानाची आणि सुखाची जी लहर आहे ती बघायला मिळते. खरं तर पाडव्यावर किंवा दिवाळीच्या मुहूर्तावर हे अनोखं गिफ्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वसामान्य जनतेला दिलेलं आहे. किरण नाईक, लोकशाही न्यूज, नाशिक.